नमस्कार, Sunita's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांपासून ठेचा. त्यासाठी घेतल्या मी इथे एक पाव तुरीच्या शेंगा. आपण हे सर्व दाणे सोलून घेऊ व त्यात काही किडलेले दाणे असतात ते असतात ते काढून घ्यायचे. या दिवसांमध्ये ओल्या तुरीच्या शेंगा खूप येतात. याआधी सुद्धा मी तुम्हाला ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी टाकलेली आहे, त्याची लिंक मी खाली देऊन देईल. आपण अशा प्रकारे सर्व दाणे सोलून घेऊ. एक पाव शेंगांसाठी घेतले मी इथे एक पाव मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, तुरीचे दाणे एक वाटी भरले माझे, मीठ, जिरे, लसूण व फोडणीसाठी तेल. सर्वात आधी आपण मिरच्या भाजून घेऊ. इथे मी तावा तापायला ठेवला, त्यात आता आपण मिरच्या घालून घेऊ. अशा तोडून टाकल्यामुळे लवकर भाजल्या जातात. मिरच्या भाजण्यासाठी आपण तेल टाकून घेते मी थोडं. मिरच्या छान नरम होईपर्यंत भाजून घेऊ आपण. हा ठेचा खायला खूप छान चविष्ट लागतो. माझ्या सासूबाई तर दर आठवड्याला हा ठेचा करायच्या, कारण शेंगा सुद्धा घरच्या राहायच्या व मिरच्या सुद्धा. मिरच्या घेताना थोड्या मीडियम तिखट मिरच्या घ्यायच्या, जास्त तिखट असल्या तर ठेचा खाल्ला जाणार नाही. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट सुद्धा घेऊ शकता. मिरच्या अशा छान दाबून भाजून घ्यायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात त्या. झालेली मिरची वरच्या बाजूने करायची, म्हणजे खालची बाजू पण भाजली जाते. पहा आपल्या मिरच्या किती छान नरम झाल्या भाजून, छान भाजल्या गेल्या म्हणजे त्या कांडायला पण सोप्या जातात. आता आपण भाजलेल्या मिरच्या काढून घेऊ. आपण त्यावरच लसूण भाजून घेऊ. आपला लसूण सुद्धा भाजून झाला. आपण त्याच ताव्यावर दाणे भाजून घेऊ. दाणे सुद्धा आपण नरम होईपर्यंत भाजून घेऊ. दाणे सारखे हलवून घ्यायचे, नाहीतर ते कडक होऊन जातील. आपले दाणे भाजून झाले. आता आपण दाणे काढून घेऊ. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचा जाडसर कांडून घेऊ. त्यात आधी आपण दाणे टाकून घेऊ. दाणे थोडेसे एक मिक्सर बंद चालू करून फिरवून घेऊ. पण मी असे थोडेसे जाडसर दाणे फिरवून घेतले. त्यातच आता आपण मिरच्या, लसूण टाकून फिरवून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरवर काढून घेऊ. ठेचा थोडा जाडसरच करायचा, म्हणजे छान लागतो. पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर ठेचा करून घेतला. आता आपण ह्या ठेच्याला फोडणी देऊन घेऊ. मी आता ठेचा कलसून घेते. मी इथे छोटी एक ते दीड पळी तेल घातलं. आपलं तेल छान तापलं. आता आपण त्यात जिरं घालून घेऊ. जिरं तडतडलं म्हणजे कढीपत्ता घालून घेऊ. गॅस कमीच ठेवायची, नाहीतर ठसका खूप होतो. त्यात ठेचा घालून घेऊ.
ठेच्याचा जर खूप ठसका होत असेल तर त्याला झाकण ठेवूनच वाफवून घ्यायचे. आता ठेचा आपण दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घेऊ. कमीच गॅस राहू देणार. ठेचा झाकण काढून हलवून घ्यायचा, नाहीतर तो खाली लागून जाईल. ठेचा एक पाच ते दहा मिनिटांसाठी छान कलसून घ्यायचा, म्हणजे त्याची चव छान लागते. तयार झाला आपला खानदेशी पद्धतीने ओल्या तुरीच्या दाण्यांचा ठेचा. ठेचा थोडा जाडसरच कांडावा, मग खूप छान लागतो. हा ठेचा भाकरीबरोबर, पोळ्यांबरोबर किंवा तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.